शेतकऱ्यांवरील संकट दूर होवो चांगला पाऊस पडू दे आणि चांगली शेती होऊ दे हीच गणरायाकडे प्रार्थना एकनाथ शिंदे गणरायाचं आगमन हे या राज्याला सुख समृद्धी आणि शांती देणार आहे शेतकऱ्यांवरील संकट दूर होवं चांगला पाऊस पडू दे आणि चांगली शेती होऊ दे ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे त्या ठिकाणी सरकार अवश्य उभं राहील देशाच्या बाहेर देखील जे आपले गणेश भक्त आहेत ते देखील आपला आनंद साजरा करतात ही एक आगळी वेगळी आणि खूप मोठी परंपरा आहे आपली संस्कृती जपण्याचं काम हे आपलंच आहे शिगेला पोचलेला आहे आणि गणरायाचं आगमन या राज्याला सुख समृद्धी आनंद भरभराट घेऊन येईल अशा प्रकारच्या सगळ्यांच्या सदीच्या शुभेच्छा आणि प्रार्थना आम्ही केली आहे शेतकऱ्यांवरचं अरिष्ट दूर हो संकट दूर हो चांगला पाऊस पडतो हो चा चा आहे चांगली शेती होऊ द्या आणि काही ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे त्याच्या मागे शेतकऱ्याच्या मागं सरकार उभं राहणार आणि एकंदरीत गणेशोत्सवाचा आनंद सगळे मोठ्या उत्साहात साजरा करतात अगदी देशाच्या बाहेर देखील आपले जे गणेश भक्त आहेत ते नोकरी व्यवसायानिमित्त गेले तिथेही गणेश गणेशोत्सव साजरा करतात हे एक आगळीवेगळी परंपरा मोठी परंपरा